निषेध मोर्चा आणि पुतळा दहनाला मी घाबरणार नाही, माझ्या वक्तव्यावर मी ठाम. माजी आमदार sandip bajoriya. पुण्यनगरीच्या दिनांक 21 जून 2024च्या अंकात माजी आमदार sandip bajoriya यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत आगामी विधानसभेच्या संदर्भातील बातमीपत्रात ठळक बॉक्समध्ये pusad येथील नाईक घराण्यातील माजी मंत्री manohar rav naik व aamdar indranil naik यांना भूमाफियाकडून कॉलर पकडून मारहाण प्रकरणाचा लेख मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाला. या घटनेसंबंधी आपल्या चॅनलमार्फत माजी आमदार sandip bajoriya यांना कॉलद्वारे संपर्क करून या घटनेसंबंधी त्यांचे मत, तसेच दिनांक 24 जून 2024 रोजी नाईक घराणे समर्थक मार्फत निषेध मोर्चा निघत असल्याबाबतही त्यांचे मत घेण्यात आले. त्यासंबंधी आपण समोर कॉल रेकॉर्डिंग ऐकणार तर आहेच, परंतु ज्या नाईक घराण्याचा उल्लेख माजी आमदार sandip bajoriya यांनी केला त्यामधील aamdar indranil naik यांना कॉलद्वारे संपर्क करण्यात आला, परंतु त्यांनी कॉल उचलले नाही.
हॅलो.
आमदार साहेब बोलत आहे ना आपले?
आपण कोण बोलता साहेब?
सर, मी ऋषिकेश जोगदंडे बोलत आहे, हिंद केसरी साप्ताहिक मुख्य संपादक, pusadवरून.
बोला.
सर, आपण गुरुवारी जी पत्रकार परिषद घेतली होती यवतमाळ येथे,
हा.
त्यामध्ये त्या संदर्भात एक आपली पोस्ट खूप व्हायरल होत आहे. त्यामध्ये आपण ज्याप्रमाणे बोललो होतं की नाईक पिता पुत्राला भूमाफियाकडून मारहाण,
नाही, कॉलर पकडून शिवीगाळ, मारहाण नाही.
आपलं पुण्यनगरी पेपरमध्ये नाईक पिता पुत्राला भूमाफियाकडून मारहाण या पूर्ण
नाही, ते त्यांनी चुकीचं टाकलं असेल. बाकीच्या वर्तमानपत्रामध्ये बघा ना, जर तुम्हाला.
जी जी शिवीगाळबद्दल.
हा.
तर त्या संदर्भात pusad येथे आपल्या विरोधात जाहीर निषेध मोर्चा निघणार आहे येत्या सोमवारी 24 जूनला.
चांगलं आहे, स्वागत आहे त्याचं. मी पुरावे देतो.
आणि त्या संदर्भात आपले पुतळ्याचे दहन वगैरे करून SDO यांना निवेदन देण्यात येत आहे. तर आपलं
चांगलं आहे, प्रसिद्धता आहे, पण त्यांनी माझ्यावर केस करा म्हणा ना.
जी जी त्यामध्ये असंही त्यांचं म्हणणं आहे की सर्व जनतेस कळविण्यात येते की लोकनेते मनोहररावजी नाईक व pusadचे विधानसभेचे aamdar indranil naik यांच्यावर यवतमाळ येथे sandip bajoriya यांनी पत्रकार परिषद घेऊन बिनबुडाचे निराधार आरोप केल्यामुळे.
माझ्या हा, तर त्याच्यावर त्यांनी कसं आहे, जसं समजा मी आरोप केलं तर त्यांनी मानहानीचा खटला दाखल करावा ना.
जी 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 असं अशाच उल्लेखाची एक पोस्ट व्हायरल होत आहे.
बरोबर. नाही नाही, मी जेवढं सांगतो तेवढं ऐका. त्यांना सांगा माझा निरोप द्या, ते माझ्या विरोधात मानहानीचा खटला दाखल करा म्हणा.
जी जी जी.
ठीक आहे.